जय महाराष्ट्र मित्रांनो, साल बदललं, नवं वर्ष चालू झालं, नवा दिवस सुरू झाला, पण तुमचा विचार आणि तुमची प्रगती अजूनही तिथेच आहे. मग तेही बदला. तुमच्या मनातला लोक काय म्हणतील हा विचार काढून टाका. नव्या वर्षाबरोबरच नव्या विचारांना सुरुवात करा आणि आजच या एका वेगळ्या संकल्पनेतून वेगळ्या यूट्यूबच्या प्लॅटफॉर्मवरती आणि करा तुमच्या आयुष्याच्या वेगळ्या विचारांनी सुरुवात. मग त्यासाठी तुम्ही लोक काय म्हणतील या गोष्टीकडे लक्षच देऊ नका. तर चला आपण सर्वांनी एकमेकांना साथ द्यायची आणि पुन्हा नव्या विश्वाला सुरुवात करायची. मी माझे यूट्यूब चॅनल चालू केले, तुम्ही करा. त्याचबरोबर माझे या चॅनलप्रमाणेच आणखीन 2-4 चॅनल आहे, त्यातून माझी चांगली कमाई देखील होती. मग तुम्हाला वाटत असेल खरंच यूट्यूब पैसे देतंय का? होय, ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ. यूट्यूब खरंच पैसे देतं, किती देतं, काय देतं, कसे देतं, त्याबद्दल तर मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. पण तुमची सुरुवात करणं अतिमहत्त्वाचं आहे. मग लोकांचं कशाला बघता, सुरुवात आपल्याला करायची. लोक आपल्याला यशस्वी झालं तर नाव ठेवत नाही आणि अपयशस्वी झालं तर नाव ठेवतात, ही पण रेग आहे. पण लोक आपल्याला कधी कधी यशाकडे जाताना देखील मागे ओढतात. त्यामुळे आपण आपला संकल्प, आपलेच विचार पुढे घेऊन चालायचे. मग लोकांचा विचार कसला करताय? खोला ना तुम्ही पण एक नवीन यूट्यूब चॅनल आणि सुरू करा तुमच्याही वेगळ्या पर्वाला. वर्ष 2023 आपण काहीतरी करू आणि नवीन लोकांना दाखवूच काहीतरी करू, हे म्हणत म्हणत आपलं 2023 असंच गेलं. कारण आपण आता जाऊ द्या, उद्यापासून मी कामाला लागतो आणि हे उद्याचा दिवस कधीच येत नाही, कारण आपला रोजचा दिवस उद्यासाठी ढकललेला असतो. पण संत कबीर म्हणतात, कल करो सो आज कर, आज करो सो अभी कर, अभी करने से इस वक्त में कर. आणि या संत कबीरांच्या विचारांना पुढे घेऊन जाऊन आपण आपल्या एका प्रगतीच्या मार्गाला सुरुवात करायची. 2023 आपल्यासाठी खास ठरला नसेल कदाचित, किंवा ठरलाही असेल हे मला माहीत नाही, पण 2024 कसा खरा आपल्यासाठी लकी ठरवायचा हे आपल्या हातात आहे. कारण प्रत्येक येणारं साल आणि वर्ष हे 12 महिन्यातून पुन्हा नवीन सुरुवातच होत असते. पण आपले विचार, आपला प्रयत्न आणि आपली जिद्द ही कधीच नव्याने सुरू होत नाही. त्यासाठी मनातून पेटून उठावं लागतं. मग लोकांचे विचार बाजूला करून आपल्या विचारांना प्रोत्साहन द्यावं लागतं आणि तिथूनच नव्या पर्वाला सुरुवात देखील करावी लागते. याच उद्देशाने आम्ही देखील सुरुवात केली आणि आज सक्सेसला सुरुवात आमची झाली. थेंबे थेंबे तळे साचते याप्रमाणे आम्ही सुरुवात केली आणि आमचा एक विश्वाचा सागर निर्माण होण्यास सुरुवात देखील झाली. त्याचबरोबर आम्ही हा देखील विचार केला, आपण कमावतो, मग आपल्याबरोबरच हा एक यूट्यूब असा प्लॅटफॉर्म आहे की येथे आपणच नाही तर असंख्य देश यावरती मग्न आहे आणि भारत देशासारख्या देशात सर्वात जास्त यूट्यूब वापरलं जातंय, पण फुकटमध्ये, फुकटमध्ये, होय फुकटमध्ये म्हणतोय मी.
कारण आज आपल्या भारत देशाचे लोक रिचार्ज मारतात आणि रिचार्जचे भाव दिवसेंदिवस वाढत आहे, परंतु त्या रिचार्जचा फायदा काही उपयोगासाठी नाही, तर फुकटच्या रिअल आणि लोकांच्या स्टेटस किंवा व्हिडिओ बघण्यात आपण वाया घालतो. तर हा दृष्टिकोन मनातून काढायचा आणि ते रिचार्जचे पैसे कसे आपण पुन्हा जमा करायचे या हेतूने पुढे चालायचं. मग स्वतःचं चॅनल चालू केलं की विदेशातले लोक तर कमवतात, आपल्या भारतातले पण अनेक राज्यातले लोक या प्लॅटफॉर्मवरती चांगल्या पद्धतीने कमवत आहेत. आज UP Bihar सारखे बेरोजगार तरुण या प्लॅटफॉर्मवरती आले आणि त्यांनी स्वतःचं अस्तित्व मोठ्या पद्धतीने निर्माण केलं. ज्यांना खाण्याला एक वेळचं जेवण भेटत नव्हतं, ज्यांना राहण्यासाठी घर नव्हतं, ज्यांना स्वप्नातही आपण फोर व्हीलर घेऊ किंवा बंगला गाडी घेऊ हे विचार केले नसेल, त्यांना असं स्वप्न देखील पडलं नसेल, त्यांनी देखील या प्लॅटफॉर्मवरती येऊन सर्व स्वप्न साकार केले. गाडी, बंगला काय सर्वच्या सर्व त्यांच्याकडे आज साधन या यूट्यूबच्या प्लॅटफॉर्ममुळे उपलब्ध झाले. मग आपण महाराष्ट्राचे लोक कशाला मागे राहायचं? एकमेकांना साथ द्यायची. बाहेरच्या लोकांचे व्हिडिओ बघण्यापेक्षा आपण आपले बघायचे आणि सक्सेस व्हायचं. तर तुम्ही मनातून संकल्प करा आणि यूट्यूब चॅनल खोला. आम्ही तुम्हाला साथ देऊ, तुम्ही आम्हाला देखील साथ द्या. आणि आजच नव्या विश्वाला, नव्या पर्वाला 2024च्या सुरुवात करूया आणि संकल्प करू 2025मध्ये माझंही एक वेगळं स्टेटस असेल. आपण लोकांचे स्टेटस कुठपर्यंत ठेवायचे? स्टेटस ठेवून आपलं जीवन बदलत नसतं, तर जीवन बदलण्यासाठी आपल्याला आपलं स्टेटस निर्माण करावं लागतं. कदाचित असं ना हो, तुम्ही स्वतः तुमचं स्टेटस निर्माण केलं, आज तुम्ही लोकांचे स्टेटस ठेवत असाल, उद्या तुमचे लोक मोटिवेशन म्हणून स्टेटस ठेवतील आणि पुन्हा नवा पर्व चालू करतील. याच भावनेने या प्लॅटफॉर्मवरती या आणि तुमच्यात अवगत असेल ती गोष्ट करा, पण यूट्यूबवरती या. मग तुम्हाला काय कंटेंट करायचे, कसे व्हिडिओ बनवायचे, कशी एडिटिंग करायची, त्या संपूर्ण गोष्टीचं ज्ञान आम्ही तुम्हाला आमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगणारच आहोत. तुमचा नंबर आमच्या कमेंट बॉक्समध्ये टाका, आम्ही आमच्या ग्रुपला तुमचा नंबर जॉईन करू आणि तुम्हाला संपूर्ण ज्ञान अगदी फ्रीमध्ये मोफत देण्याचा प्रयत्न करू. यूट्यूब असं प्लॅटफॉर्म आहे जिथे एक रुपयाही इन्व्हेस्टमेंट न करता तुम्हाला लाखोने कमाई करून देतो. मग तुम्हाला आणखीन काय हवंय? कारण आपल्याला सवय झाली, जेथे पैसा गुंतायचा आणि तेथून कमाई व्हायची तेथे आपण गुंतवतो, परंतु फुकटमध्ये आपल्याला एवढा मोठा एक प्लॅटफॉर्म भेटला, संधीचं सोनं करायचं. तुम्हाला मी मागच्या व्हिडिओत सांगितलं, यूट्यूब म्हणजे सोन्याचं अंड देणारी कोंबडी, परंतु या कोंबडीचा फायदा आपल्याला खाण्यासाठी नाही करायचा किंवा पाहण्यासाठी नाही करायचा. तिचं एक एक अंड कसं विकून आपल्याला या ठिकाणी मोठं होता येईल हाच प्रयत्न करायचा. मग संकल्प तुमचा आजच निर्धार करा, तुमचा नंबर कमेंटमध्ये टाका, आम्ही तुम्हाला आमच्या ग्रुपला जॉईन करू आणि यूट्यूबचं संपूर्ण ज्ञान देऊ. तर यामुळेच तुम्हीही कमवाल, आम्हालाही कमवू द्याल आणि आपला तरुण पुन्हा जो पैशाच्या अडचणीपोटी एक वेगळ्या भावनेने दृष्टिकोनातून त्याचा विचार घडत आहे त्याला रोखू आणि चांगल्या भावनेत येण्याचा, कारण पैशामुळे माणसाची दृष्टी आणि सृष्टी बदलते. तर या पैशा अभावी माणूस नको त्या गोष्टीकडे जायला सुरुवात करतोय. ती गोष्ट आपण रोखू आणि आपला नवीन प्लॅटफॉर्म चालू करू. तर चला, तुम्ही देखील या प्लॅटफॉर्मवरती या. तुमचा नंबर कमेंटमध्ये टाका. तुम्हाला सबस्क्रायबर कसे वाढवायचे, काय वाढवायचे, आम्ही सगळं व्यवस्थित सांगू. तुम्हाला लवकरात लवकर या प्लॅटफॉर्मवरती पैसा देखील चालू करून देऊ. पण तुमची येण्याची इच्छा आणि जिद्द ही मनातून काहीतरी करण्याची असली पाहिजे. केल्याने होत आहे रे, आधी केल्याची पाहिजे, ही संकल्पना तुमच्या मनात रुजू झाली पाहिजे. तर आपण लवकरात लवकर येण्याचा प्रयत्न करा आणि जानेवारीच्या एंडिंगपर्यंत तुमचं चॅनल देखील मॉनिटाईज करा आणि पैशाला पात्र ठरा. चला, भेटूया पुढील अशाच व्हिडिओ संग. तोपर्यंत जय महाराष्ट्र.